नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला एक अत्यंत गोड आणि मजेदार व्हिडिओ दाखवणार आहे, जो सध्या सोशल मीडियावर जोरात viral होतोय. हा व्हिडिओ एक छोट्या गाजराजाची कथा सांगतो. आपल्याला माहिती आहे की इथे सोशल मीडियावर अनेक व्हिडिओ आणि स्टंट्स शेअर केले जातात, पण हा व्हिडिओ इतरांपेक्षा खूप वेगळा आणि खास आहे. चला पाहूया काय घडतं. व्हिडिओच्या सुरुवातीला आपल्याला दिसतं की एक हत्तींचा संघ रस्त्यावरून चालत आहे, पण ह्याच संघात एक छोटा आणि गोंडस चिमुकला हत्ती आहे. रस्त्याच्या कडेला एक फळविक्रेता फळे विकत आहे. त्याच्याकडे मोठ्या प्रकारची फळांची गाडी भरलेली आहे आणि ह्याच फळांची गोड गोड खुशबू चिमुकल्या हत्तीला आकर्षित करते. चिमुकला हत्ती फळविक्रेत्याकडे जातो आणि त्याला गुपचूप फळ उचलून खाण्याचा मोह लागतो. तो हेटीप आणि हलक्या आवाजात फळ चोरून घेण्याचा प्रयत्न करतो, पण आपला फळविक्रेता त्याला चुकता पाहतो आणि त्याच्या गोड गोड हरकत घेत हत्तीला स्वतःहून फळ देतो. चिमुकला हत्ती त्या फळावर तळमळतो आणि आपली सोंड वापरून ते फळ पकडतो. त्यानंतर तो गोड हसत त्या फळाचा आस्वाद घेतो. तेव्हा फळविक्रेता आणि चिमुकला हत्ती यांच्यात एक गोड नातं प्रकट होतं आणि हत्ती आता खुशीने तेथेपासून निघून जातो. आता ह्याच व्हिडिओने सोशल मीडियावर धुमाकूळ घातला आहे. लोक त्याची मनमोहकता आणि त्याचं चोरून फळ खाणं पाहून खूप आनंदित होतात. या क्यूट चिमुकल्या गाजराजाच्या हॉट हरकताने सगळ्यांचं मन जिंकले आहे आणि हेच कारण आहे की या व्हिडिओने सोशल मीडियावर एक नवा ट्रेंड सेट केला आहे. तुम्ही देखील असं मनोरंजन पाहण्यासाठी आमच्या viral चॅनेलला सबस्क्राईब करा. या प्रकारच्या आणखी भन्नाट व्हिडिओसाठी आणि गोड गोष्टीसाठी तुमचं एक चांगलं युजर अनुभव मिळवण्यासाठी आजच सबस्क्राईब करा. चला, एकत्र हसून मजा करूया. धन्यवाद आणि हसत रहा, हसवा आणि इतरांना देखील हसवा. तेव्हा लगेच सबस्क्राईब करा, कारण तुमच्यासाठी आणखी असं काहीतरी मजेदार येत आहे.